मित्रांनो, स्वामी समर्थ. पावसात भिजणं सर्वांनाच आवडतं. पावसाचं स्वागत करण्यासाठी आणि मनाला ताजंतवानं करण्यासाठी MONSOON स्पेशल PICNIC हवीच. यासाठीच आपण चाललोय या विकेंडला पावसात चिंब भिजण्यासाठी पालघर जिल्ह्यात. पावसात रस्त्याला खड्डे पडल्याने गाडीने न जाता आपण चाललोय रेल्वेने. पालघर स्टेशनला उतरून आपण चाललोय निसर्गरम्य वाड्यातील कंचाड या गावातील विश्वा फार्म हाऊसला. पालघरपासून कंचाड साधारण पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. रेल्वे स्टेशनपासून पंचेचाळीस मिनिटे इतके लांब असल्याने प्रायव्हेट गाडीची अरेंजमेंट आम्ही आधीच बुक करून ठेवली होती. त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. ही गाडी बाराशे रुपये भाडे आकारते. चला तर मग माझ्यासोबत निसर्गाचा आस्वाद घेत विश्वा फार्म हाऊसला. मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी चाललोय त्या ठिकाणी मासे मिळत नाहीत, फक्त चिकन मिळते. पण आम्ही आहोत पक्के मासेप्रेमी. मासे नाही तर पिकनिक नाही. त्यासाठीच आम्ही हा थांबा घेतलाय मनोरला मासे घेण्यासाठी. बोंबील आणि पापलेट आपण विकत घेतले आहेत. MUMBAI त कोळंबी वाट्यावर मिळते, परंतु या ठिकाणी कोळंबी किलोवर मिळते, हे लक्षात ठेवा. आणि सहाशे.
हां,
आणि हा पापलेट किती बोलले तुम्ही? हा बाराशे.
बाराशे. ती एक किलो घेतली ना तर.
नाही नाही, घ्या घ्या, झूम करा, झूम करा.
ठीक आहे.
वास येतोय, वास.
क्या बात आहे, क्वालिटी बघ काय कॅमेऱ्याची, कडक.
तो रील रील मास्टर आहेत ना, रील मास्टर आहेत ना.
नाही ना, सॉलिड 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 सॉलिड, आवडलं मला.
आपण या आपल्या रिसॉर्टवर पोहोचलो आहोत, विश्वा फार्म हाऊस. मागे बघा, तो किल्ला आहे, धुक्यात हरवलाय बघा. नमस्कार, सुदर्शन सुर्वे, SURVEROCKS या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आलो आहोत आज निसर्गरम्य वाड्यात. वाड्यामध्ये विश्वा फार्म हाऊस या आपण रिसॉर्टवर आलो आहोत. त्या रिसॉर्टमध्ये नक्की काय काय आहे आणि इथे कसं यायचं, आजूबाजूला काय काय आहे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
हा जो रिसॉर्टच्या जो मागे आहे, विश्वा रिसॉर्टच्या मागे हा खोच किल्ला आहे, पण तो पावसात बंद केला कारण तो रिस्की आहे आणि गेल्या वर्षी ना इथे थोडे अपघात झाले, त्यामुळे तो आता बंद केला आहे. आणि या रिसॉर्टच्या मागचं सुंदर अशी शेती असा हिरवगार झालाय बघा. पालघर, पालघर
लाईन कुठे हरव हरवी.
एवढा पण नाही कधी आउटच ना.
व्हिडिओ चालूच आहे.
त्यांना असं वाटत होतं की अगोदर
बॉलर काय उपयोग आहे, आला टायपासला आलाय.
ए किती बॉल झाले तुझे?
नाही होते त्याला फायर, काय फरक नाही.
कोण नेक्स्ट? कोण बॉल टाकतोय?
चला
खंडाळा.
मस्त हिरवं झालंय बघ. भाताची शेती. ए ते बघा मस्त. हा काय चला सीन आहे. हा
मग एक माझं लास्ट जनरेशन सूर पारंबे म्हणा, चोर पोलीस वगैरे वगैरे, म्हणजे ते नाही आट्या पाट्या आट्या पाट्या म्हणा
ही आता ही पिढी नाही खेळणार.
हा
मडकं लाव ना ते.
भात ते बोरवेल म्हणजे हातपंप आणि ही विहीर. पाऊस पडत असल्यामुळे बघा मस्त तुडुंब भरली आहे असं पूर्णपणे पाणी. आणि हे मागे याच्या बरोबर भात शेती.
हे दोन VILLA आहेत. चार माणसं हमखास ते राहू शकतात, म्हणजे चार रूम आहेत. चला ओम फट स्वाहा. बकऱ्या सुंदर भात शेत, भात शेत. हा इकडचा वाडा कोलम, हा तांदूळ, ही रानटी फुलं आहेत, याला कोरांटी असं म्हणतात, कोरांटी. असं सुंदर. माझ्याबरोबर गाववाले आहेत, गाववाले मुंबईकर, पण हे गावठीच आहेत. हा, आणि हे मागे डोंगर, निसर्ग.
कंपाऊंडच्या वरून चालतोय आपण, जरा सांभाळून, पावसाचे दिवस आहेत त्यामुळे जरा सांभाळावं लागतं. पुन्हा परत जाऊया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बाजूला असलेल्या बेल आयकॉनच्या घंटेवर टिचकी मारा, कारण टिचकी नाही तर तुम्हाला उचकी नाही. तर मित्रांनो, मी सुर्वे आणि आपण सर्वे मिळूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.